वाईट लोकांना असं ठेवा त्यांच्या लायकीत. नमस्कार मित्रांनो, जगात चांगले लोक आहेत तसं वाईट लोकही आहेत. पण हे वाईट लोक म्हणजे कोण? जे स्वतःचा फायदाच बघतात, दुसऱ्यांचं नुकसान करायला मागे पुढे पाहत नाहीत. समोरच्याला खाली खेचण्यातच यांचं सुख असतं. जर आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काहीच उरणार नाही. कधी वेळप्रसंगी मदत केली की हे लोक तुमचा उपयोग करून घेतील आणि मग गरज संपल्यावर ओळख नसल्यासारखे वागतील. अशा लोकांसोबत आपलं आयुष्य शांततेने आणि सन्मानाने जगायचं असेल तर त्यांना त्यांच्या लायकीत ठेवणं गरजेचं असतं. म्हणजे काय? त्यांना त्यांच्या सीमेत, त्यांच्या जागी ठेवणं. आज आपण याच विषयावर सविस्तर विचार करू. वाईट लोक म्हणजे फक्त गुन्हेगार नसतात, ते आपल्या आजूबाजूला असतात. ते आपल्या बोलण्याने, वागण्याने आणि एकूणच वर्तणुकीने आपल्याला त्रास देतात. हे लोक आपल्याला नकारात्मकतेने वेढतात, विश्वासघात करतात, आपली प्रगती पाहून चिडतात आणि ते थांबवायचा प्रयत्न करतात. आपण कितीही चांगलेपणा ठेवू, पण ते लोक नेहमी तुमच्या चुका शोधायचा प्रयत्न करतात, त्यांचा फायदा करून घेतात, पाठीमागे निंदा करतात, तुमचं यश पाहून जळतात, समोर खोटं गोड बोलतात पण मागे विष पसरवतात. शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार. आपण का आपला वेळ वाया घालवायचा? आपण सगळेच भावनिक असतो. आपल्याला चांगुलपणा आवडतो, म्हणून आपण प्रत्येकाशी चांगलं वागतो, मदत करतो, प्रेमाने बोलतो. पण हे वाईट लोक आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. आपण फारच सहजपणे विश्वास ठेवतो, आपल्याला सगळ्यांचं समाधान करावंसं वाटतं, पण हेच वाईट लोक ओळखतात आणि आपल्याला वापरतात. म्हणूनच हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की कोणासोबत किती आणि कसा संवाद ठेवायचा. जेवढा आपण कमी भाव देऊ तेवढी त्यांची लायकी त्यांना समजेल. वाईट लोकांना त्यांच्या लायकीत ठेवण्याचा अर्थ म्हणजे त्यांच्याशी भांडण करणं नव्हे, तर त्यांच्याशी पुरेशा अंतरावर राहणं, आपलं मानसिक संतुलन राखणं आणि आपली शक्ती योग्य ठिकाणी वापरणं. भुंकणाऱ्या कुत्र्याला दगड न मारता बिस्किट देऊन पुढे जाणं. वाईट लोक अनेकदा तुमचा आत्मविश्वास कमी करतात. ते तुमच्या निर्णयांची खिल्ली उडवतात. अशावेळी स्वतःवर विश्वास ठेवणं आणि स्वतःच्या निर्णयांचा आदर करणं खूप गरजेचं आहे. ते तुमच्यावर जळतात, तुमची बदनामी करतात. त्यामुळे असं धोरण ठेवा की संवाद हा थेट आणि स्पष्ट असावा. बोलण्यात गैरसमज, गुप्त हेतू आणि मनातली चीड ठेवू नका. थेटपणा वाईट लोकांपासून वाचवतो. वाईट लोकांचा उद्देश तुम्हाला विचलित करणं असतो. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता तुमच्या ध्येय डोळ्यासमोर ठेवा. आपण सुखी असेल तर त्यांना खूप वाईट वाटतं आणि आपल्या दुःखात ते खूप आनंदी होतात. आपल्याला खोटा दिलासा देतात. वाईट लोक तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील, पण अशा वेळी शांत राहणं म्हणजे दुर्बळपणा नाही, तर तीच खरी ताकद आहे. तुमचं उत्तर त्यांच्या वागणुकीला देऊ द्या, यशाने, शांततेने.
ते भांडण उकरून काढतात. त्यांना समाज काय म्हणेल, इज्जतीचीही काही पडलेली नसते. आपणही त्यांच्याशी भांडावं अशी त्यांची इच्छा असते. त्यांच्या जाळ्यात अडकू नका. आपण चिखलात दगड मारला तर चिखल आपल्याच अंगावर उडेल हे लक्षात ठेवा. वाईट लोक अशा गोष्टी करतात की तुम्ही संतापून त्यांच्या पातळीवर जाऊन भांडाल. पण लक्षात ठेवा, डुकराशी चिखलात झुंज दिली तर डुकरालाच आनंद होतो. स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. वाईट लोक फक्त तुमच्या कृतीवर नाही तर तुमच्या भावनांवरही ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही रागवला, अपसेट झालात की त्यांना वाटतं ते जिंकलं. त्यामुळे मनावर ताबा ठेवा. वाईट लोकांपासून अंतर ठेवण्याचे फायदे काय? मन शांती मिळते, स्वतःवर अधिक लक्ष देता येतं, नकारात्मकतेपासून सुटका होते, तुमच्या आयुष्यातील चांगले लोक अधिक जवळ येतात, यशाचा वेग वाढतो. वाईट लोकांशी संघर्ष न करता त्यांच्याशी अंतर ठेवा. जर गरज असेल तरच संवाद ठेवा. उगाच प्रत्येकाला उत्तर देत बसू नका. काही लोकांना उत्तर नसतं देत, ते त्यांच्या कृतीने मिळतं. वाईट लोकांना शिक्षा देण्याचा सर्वोत्तम मार्ग त्यांना टोचून बोलायचं, भांडायचं नाही. सर्वोत्तम शिक्षा म्हणजे यशस्वी होणं. तुमचं यश त्यांना जळवून टाकतं. त्यांना दुर्लक्ष करणं. हे लोक लक्ष वेधून घ्यायला बघतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं की ते बेचैन होतात. तुमच्या आयुष्यातून त्यांना पूर्ण बाहेर काढणं ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. वाईट लोकांना त्यांच्या लायकीत ठेवणं म्हणजे स्वतःच्या सीमांचं रक्षण करणं. तुम्ही कितीही चांगले असलात तरी सगळ्यांचं समाधान करू शकत नाही. सीमारेषा आखा, याच्या पुढे नाही. तुमचा वेळ आणि ऊर्जा फुकट द्यायचं थांबवा. स्वतःचा विकास महत्त्वाचा समजा. नकारात्मक लोकांशी संपर्क कमी करा. चांगल्या लोकांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. कधी कधी आपणच वाईट लोकांवर विश्वास ठेवतो, कारण आपल्याला वाटतं ते आपले आहेत. पण वेळेवर जे साथ सोडतात, जे खोटं बोलतात, जे धोका देतात, तेच खरे वाईट लोक असतात. या अनुभवांमधून शिकत जा. ज्या लोकांनी धोका दिला त्यांचा राग नको. त्यांनी शिकवलं की पुन्हा कोणावर विश्वास ठेवायचा नाही. वाईट लोकांशी भांडणात वेळ वाया घालू नका. त्यांच्या लायकीत ठेवा. तुमचं काम, तुमचं स्वप्न, तुमचा आत्मसन्मान हेच तुमचं उत्तर आहे. कोण वाईट आहे, कोण चांगला हे ओळखण्याची क्षमता विकसित करा. तुमचं आयुष्य फार सुंदर आहे. ते कोणाच्या नकारात्मकतेसाठी वाया घालू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि वाईट लोकांना तुमच्याशी खेळू देऊ नका. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.